नमस्कार. आजचा दिनविशेष, घटना, जन्म, मृत्यू. 17 एप्रिल. 17 एप्रिलच्या महत्त्वाच्या घटना. 1941, दुसरे महायुद्ध, युगोस्लाव्हियाने जर्मनीसमोर शरणागती पत्करली. 1946, सिरियाने फ्रान्सकडून स्वातंत्र्य मिळवले. 17 एप्रिल 1950, बॅरिस्टर मुकुंदराव जयकर पुणे विद्यापीठाचे पहिले कुलगुरू झाले. 17 एप्रिल 1952, पहिली लोकसभा अस्तित्वात आली. 17 एप्रिल 1971, the people's Republic of बांगलादेशची स्थापना झाली. 17 एप्रिल 1975, खेमरुजने कंबोडियाची राजधानी नॉम पेन्ह जिंकले. 17 एप्रिल 2001, अफवांच्या अर्थशास्त्राचा सिद्धांत मांडणारे मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधील अर्थशास्त्र प्राध्यापक अभिजित बॅनर्जी यांना पहिला माल्कम आदेशन पुरस्कार जाहीर करण्यात आला. 17 एप्रिल 1478, हिंदी कवी, थोर कृष्णभक्त आणि कीर्तनभक्तीचे आचार्य संत सूरदास यांचा जन्म. 17 एप्रिल 1820, बेसबॉलचे जनक अलेक्झांडर कार्टराईट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 12 जुलै 1892. 17 एप्रिल 1837, अमेरिकन सावकार JP Morgan यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 31 मार्च 1913. 17 एप्रिल 1891, कोशकार यशवंत रामकृष्ण दाते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 21 मार्च 1973. 17 एप्रिल 1897, अद्वैत तत्त्वज्ञानी निसर्गदत्त महाराज यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 8 सप्टेंबर 1981. 17 एप्रिल 1916, जगातील पहिल्या महिला तर श्रीलंकेच्या सहाव्या पंतप्रधान सिरिमाओ बंदरनायके यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 10 ऑक्टोबर 2000. 17 एप्रिल 1951, चित्रपट अभिनेत्री बिंदू यांचा जन्म. 17 मे 1961, बिलियर्ड्सपटू गीत सेठी यांचा जन्म. 17 एप्रिल 1972, श्रीलंकेचे क्रिकेटपटू मुथय्या मुरलीधरन यांचा जन्म. 17 एप्रिल 1977, भारतीय क्रिकेटपटू दिनेश मोंगिया यांचा जन्म. 17 एप्रिल 1790, अमेरिकन संशोधक आणि मुत्सद्दी बेंजामिन फ्रँकलिन यांचे निधन, तर त्यांचा जन्म 17 जानेवारी 1706. 17 एप्रिल 1882, फ्लश टॉयलेटचे जनक शोधक जॉर्ज जेन्सन यांचे निधन, तर त्यांचा जन्म 10 नोव्हेंबर 1810. 17 एप्रिल 1946, भारत सेवक समाजाचे अध्यक्ष VS Srinivas Shastri यांचे निधन, तर त्यांचा जन्म 22 सप्टेंबर 1869. 17 एप्रिल 1975, भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे निधन, तर त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888. 17 एप्रिल 1997, ओरिसाचे मुख्यमंत्री, केंद्रीय पोलाद खाणकाम आणि कोळसा मंत्री बिजू पटनाईक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 5 मार्च 1916. 17 एप्रिल 1998, चित्रपट निर्माते विजय सिप्पी यांचा संशयास्पद मृत्यू.
17 एप्रिल 2001 वनस्पतीशास्त्रज्ञ तसेच देवराई अभ्यासक डॉक्टर वा. The. Vartak यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1925. 17 एप्रिल 2004 कन्नड, तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि हिंदी चित्रपट अभिनेत्री सौंदर्या यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 जुलै 1972. 17 एप्रिल 2011 विनोदी साहित्यिक वि. आ. बुवा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 4 जुलै 1926. 17 एप्रिल 2022 भारतीय पत्रकार आणि राजकारणी नित्यानंद महापात्रा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 जून 1912. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.